नमस्कार, Maharashtrian kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाची खीर पाहणार आहोत. मी माझ्या पद्धतीने दाखवत आहे. बदाम घेतला आहे, विलायची पावडर घेतला आहे, 2 चमचा तांदूळ भिजू घातले आहेत. हे तांदूळ रेग्युलरचे घेतले आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या. आणि चवीनुसार साखर घेतली आहे, अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध मी साईसोबत घेतलं आहे. दुधाला आपल्याला छान म्हणजे हे उकळून घेतलेलंच दूध होतं. मी परत एकदा त्याला उकळी आणून घेतले होते. हे 2 चमचे तांदूळ आहेत, भिजू घातले होते एक अर्धा तासभर. आता त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं पाण्यासहितच. दुधाला छान उकळी आली आहे. ते भिजू घातलेले तांदूळ आपण मिक्सरहून जे काढले आहेत ते आता त्याच्यामध्ये घालून घेऊ. असं छान दुधाला आपण 1 मिनिटभर उकळल्यानंतर मिक्स करून घेऊ. म्हणजे जे वर साय आली आहे, मी साईसहितच घेतलं आहे, कारण साईसहितच घेतलं तरच छान लागतं चवीला खीर. मग एक उकळी आली आहे, पाहू शकता आपण मिनिटभर दूध आणखी मी हे केलं. आता जे मिक्सरवर आपण तांदूळ भिजू घातले होते ते मध्ये घालून घेतले आहे पूर्ण. त्याला पण एक दोन मिनिटभर आपल्याला छान मीडियम गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे असं एकसारखं. आता छान एक उकळी आली आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही ह्याच्यामध्ये केसर वगैरे घालू शकता, मी घातलं नाही. ह्याच्यामध्ये मी बदामच घातले आहे. तुम्ही काजू घाला, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घाला तुम्ही. माझ्याकडे जे पण अवेलेबल होते ते पण घातले आहे मी. असं मिक्स करायचं. आणि तांदूळ भिजू घातलेले असल्यामुळं त्याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला. एक 2-3 मिनिटांमध्ये तांदूळ शिजून जातात छान. पहा, मी इथं दाखवत आहे तांदूळ शिजले आहेत का ते चेक करून पाहिले मी. तांदूळ तेव्हाच भिजू घातलेले असल्यामुळे शिजून जातात तांदूळ. तांदळाला शिजायला वेळ लागत नाही. आणि ते जे पण तुम्ही तांदूळ खाता ते तांदूळ वापरा, कोणताही वापरला तर काही नाही. मी चेक केला आहे इथं आपले तांदूळ छान शिजले आहे. असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मी साखर घातली आहे मध्ये. आता तुम्ही तुमच्या टेस्टनुसार साखर घाला, तुम्हाला कितपत गोड आवडते त्यानुसार. मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर साखर टाकल्यानंतर उकळून घ्यायचं आहे. खूप इझी रेसिपी आहे, पण आपण घरच्या घरी बनवू शकतो. पाहू शकता, मी कलर वगैरे कुठला टाकला नाही, केसर वगैरे टाकला नाही. तुम्ही घालू शकता, केसरनी कलर छान येतो. मी इथं विलायची पावडर टाकली आहे, तुम्ही जायफळ पण घाला, छान येतो त्याच्याने टेस्ट. मी विलायची पावडरच घातली आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनिट आपल्याला छान हे सगळं उकळून घ्यायचं आहे. आपली खीर बनली आहे ऑलमोस्ट. आणि ह्याच्यामध्ये जर घट्टपणा जास्त यायच पाहिजे असेल तुम्हाला, कस्टर्ड पावडर घालू शकता तुम्ही, मिल्क पावडर घालू शकता, ते ऑप्शनल आहे. मी मिल्क पावडर घातलं होतं 2 चमचे, त्याच्याने आपल्या खिरीला म्हणजे दाटपणा येतो, पण ते ऑप्शनल आहे. अशी पण खूप छान लागते. मी साधी सिंपल दाखवली आहे. साध्या सिंपल रेसिपीज खूप छान असतात आपल्या खाण्यासाठी पण आणि बनवायला पण. नेहमीच आपल्याकडे सर्व गोष्टी अवेलेबल नसतात. आपल्या आहे त्या घरच्या गोष्टीमध्ये बनवली आहे. आपली खीर बनली आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी ह्याच्या रामनवमीसाठी खीर बनवली होती. आणि माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.